पालकांनो, मुलांसमोर काही गोष्टी ह्या खरोखरच कसोशीने टाळायलाच हव्यात. कारण आपण जे काही बोलतो, जे करतो त्याचं अनुकरण लहान मुलं तर करतातच, पण मोठ्या मुलांच्या नजरेसमोर, त्यांच्या डोळ्यासमोर, त्यांच्या कानावर जर हे शब्द पडत राहिले किंवा त्यांच्यासमोर जर अशा प्रकारचं वागणं आपलं दिसत राहिलं तर आपण कुठल्या प्रकारचा आदर्श निर्माण करतो आहोत याचं भान आई वडील किंवा पालक या नात्याने आपण ठेवायला हवं. काय काय गोष्टी आपण नको करायला किंवा जपायला हवं, तर पहिली गोष्ट म्हणजे मुलांसमोर अपशब्द अजिबात वापरू नका. जर तुम्ही त्यांच्यासमोर शिव्या किंवा अपशब्द किंवा ॲब्युझिव्ह लँग्वेज वापरली तर मुलंही तेच शिकतील. तुमची भाषा, तुमचं वागणं मुलं पाहतात, त्याप्रमाणे ते अनुकरण करतील आणि मग आपण असा विचार करू की हे मूल कुठून शिकलं आहे. तर दुर्दैवाने असा आदर्श आपल्याला निर्माण करायचा नाही आहे. दुसरी गोष्ट काय आहे की आपण जर आर्थिक परिस्थितीवरून मुलांना दोष देत असू, म्हणजे काही घरांमध्ये अशी पद्धत असते की हा जन्माला आला तेव्हापासूनच आपल्याला पनवती लागली किंवा ही मुलगी खूप चांगल्या पायगुणाची आहे, ही आल्यामुळे भरभराट झाली. दोन्हीही परिस्थितीमध्ये अशा प्रकारे जर आर्थिक परिस्थितीचा दोष आपण मुलांना द्यायला लागलो तर काहीही वाईट घडलं तर मीच त्याला जबाबदार आहे, चांगलं घडलं तर ते माझ्यामुळेच झालेलं आहे, अशा प्रकारच्या ज्या धारणा आहेत किंवा जे बिलीफ्स आहेत ते मुलांचे तयार होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या जोडीदाराबरोबर पराकोटीची भांडणं करणं टाळा. कारण घरात जर भांडणं निर्माण झाली किंवा भांडणं होत राहिली तर मुलांच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण व्हायला लागते. त्यांना असं वाटायला लागतं की आपल्या पालकांच्या या भांडणामुळे आता आपलं कसं होईल, आणि ही असुरक्षितता त्यांच्या मानसिक आरोग्यावरती फार गंभीर परिणाम निर्माण होतो. तसंच आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या नातेवाईकांबद्दल, आपल्या मित्रमैत्रिणींबद्दल, सामाजिक संस्थांबद्दल, विशेषतः शाळा आणि शिक्षक यांच्याबद्दल बोलताना भान राखा. जजमेंटल होऊ नका, रिमार्क पास करू नका. नाही तर मुलांना पण ही सवय लावतो आहोत आपण की मुलं देखील त्यांच्या त्यांच्या बुद्धीच्या पद्धतीने किंवा तुमचं ऐकून ते इतर लोकांच्या बाबतीत तशाच पद्धतीने रिमार्क पास करतील. तसंच स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही तुमच्या भावना दडवून ठेवायला लागलात, लपवून ठेवाव्या लागलात, व्यक्त करू शकला नाहीत तर मुलंही त्याच्या भावना लपवून ठेवतं, दडवून ठेवतं आणि मग त्याचा सोशल स्किल्सवर किंवा सामाजिकीकरणावरती चुकीचा परिणाम होत असतो. आणखी काय सांगता येईल तर तुमच्या शब्दांकडे किंवा वागण्याकडे मुलांचं लक्ष असल्याकारणाने तुम्हाला खूप भान ठेवावं लागतं की तुम्ही स्मोकिंग, ड्रिंकिंग करत असाल, तर ते मुलांसमोर तर अजिबातच करू नका, किंबहुना ते करूच नका. कारण आपण जर या सगळ्या गोष्टी मुलांच्या समोर करत असू तर किती लहान वयामध्ये आपण मुलांना या गोष्टी दाखवतो आहेत, जे पाहण्याची किंवा दाखवण्याची किंवा त्यांना त्याचे अनुभव घेण्याची आपल्याला गरजच निर्माण करायची नाही आहे. पण दुर्दैवाने जर हे होत असेल तर कमीत कमी मुलांच्या समोर तरी आपण ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. दुसरं, तुम्ही तुमच्या पार्टनरच्या बाबतीमध्ये सुद्धा आवाज चढवून बोलणं, मारहाण करणं हे अजिबात व्हायला नको आणि मुलांसमोर तर नाहीच नाही. कामावरून आल्यानंतर किंवा घरात बसत असाल तेव्हा सतत मोबाईल किंवा टी व्ही या स्क्रीनच्या माध्यमामध्ये तुम्ही गुंतलेला असाल, कुटुंबाला पुरेसा वेळ देत नसाल, संवाद होत नसेल तर हाही एक चुकीचाच आदर्श आहे. लक्षात ठेवा की जर आपण नियम मोडत असू, जसं की सिग्नल मोडणं असेल, नको त्या जागी गाड्या पार्क करणं असेल किंवा आपण रस्त्यावरती थुंकणं असेल किंवा कुठल्याही गोष्टी कायदा न पाळणं असेल, तर त्यामुळे मुलांकडे काय मेसेज जातो आहे की कायदा हा पाळायचा नसतोच, कायद्यातून सुटका होण्यासाठी अनेक मार्ग असतात. तेव्हा फसवणं किंवा कोणाचाही आदर न राखणं, कायदा न पाळणं, बेकायदेशीरपणे राहणं किंवा तशा वागण्यामध्ये आपण उलट किती ग्रेट आहोत असं मुलांना दाखवणं, हे सगळे चुकीचे सिग्नल्स आहेत. असे सिग्नल्स मुलांपर्यंत जाऊ देऊ नका. पालक म्हणून तुमची खूप मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी तुम्ही अत्यंत सजगपणे पार पाडण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.